प्रभू श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा अयोध्या येथे पार पडला. त्यानिमित्ताने दातरंगे मळा एकदंत कॉलनी येथील श्री एकदंत गणेश मंदिराच्या वतीने विविध कार्यक्रम घेऊन मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये प्रभू श्रीरामांना एकशे बावीस भोग नैवेद्य, सांस्कृतिक कार्यक्रम, भक्तांमा, प्रभू श्रीरामांची मिरवणूक, महाआरती, महाप्रसाद असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्री एकदंत गणेश मंदिरावर आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली. मंदिर परिसरात सर्वत्र भगवे झेंडे लावण्यात आले होते, तर भव्य रांगोळ्याही काढण्यात आल्या होत्या. श्री एकदंत गणेश मंदिराच्या वतीने प्रभू श्रीरामांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बालकांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते. मिरवणुकीमध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. ही मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीने प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने दातरंगे मळा परिसरात काढण्यात आली. प्रभू श्रीरामांची आणि श्री गणेशाची महाआरती करून भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी असंख्य भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। दर्शन पाके चले अवतारी, धन्य हुए हैं नयन पुजारी। जीवन मंगल भवन मंगलहारी,
धोडम स्पीड, अरे स्पीड, धोडम धोडम स्पीड आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.